नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
गुलटेकडीतील कार्यालयात चोरी करणारे सख्खे भाऊ अटकेत, साडेपाच लाखांच्या रोकड चोरी प्रकरणी गुन्हे शाखेची धडक कारवाई. पुण्यातील गुलटेकडी येथील सुयोग सेंटरमधील सहाव्या मजल्यावरील कार्यालयात शिरून लॉकर फोडून साडेपाच लाख रुपयांची रोकड आणि चांदीची नाणी चोरून नेणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाला यश आले आहे. या प्रकरणी सख्खे भाऊ निखिल विजय पवार वय एकोणीस वर्षे, अनुराग विजय पवार वय एकवीस वर्ष राहणार सरगम चाळाप्पर इंदिरानगर बिबवेवाडी आणि त्यांचा साथीदार गौरव संजय पवार वय वीस वर्षे राहणार गुलटेकडी यांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी आशिष नंदकिशोर अग्रवाल वय चव्वेचाळीस वर्षे राहणार मार्केट यार्ड यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यांचे कार्यालय गुलटेकडी येथील सुयोग सेंटरच्या सहाव्या मजल्यावर आहे. चोरट्यांनी कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि गोदरेज कंपनीचे लॉकर फोडून साडेपाच लाख रुपयांची रोकड, चांदीची नाणी असा एकूण दोन लाख बावन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. हा प्रकार सप्टेंबर एकोणीस रोजी सकाळी उघडकीस आला. गुन्हे शाखेच्या पथकाने बिबवेवाडी, कोंढवा मार्केट यार्ड आणि स्वारगेट परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, तसेच स्थानिकांकडून माहिती घेत आरोपींचा माग काढला. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पोलिसांनी गंगाधाम चौक परिसरातून दोघा भावांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत साथीदारासह चोरी केल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपींकडून चोरीतील चाळीस हजार रुपये रोख, दुचाकी तसेच गौरव पवारकडून आठ हजार पाचशे रुपये आणि पन्नास ग्रॅम वजनाचे चांदीचे बिस्किट जप्त केले आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, आशिष कवठेकर आणि अंमलदार संजय जाधव, उज्ज्वल मोकाशी, शंकर नेवसे आदींनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.